आणि यानंतर बातमी Kolhapur आतून. करवीरनिवासीनी अंबाबाईच्या मूर्तीची पुन्हा झीज होत असल्याचं समोर आलेलं आहे. दोन वर्षांपूर्वीच अंबाबाईच्या मूर्तीवरती रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्यात आलेली होती, पण ती प्रक्रिया कुचकामी ठरली की काय असा सवाल आता भक्त विचारतायत. मंदिरातील देवीची मूर्ती दोन हजार वर्षांपूर्वीची असल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे मूर्तीची झीज होत असल्याचं लक्षात येताच पुरातत्व खातं आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं दोन हजार पंधरा साली मूर्तीवरती रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर पुढच्या शंभर वर्षात मूर्तीला काही होणार नाही असा दावाही करण्यात आला होता. पण आता या मूर्तीवरती पांढरे डाग दिसू लागलेत आणि रासायनिक थरही निघतोय. त्यामुळे संवर्धन प्रक्रियेबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. आणि Kolhapur हून रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, अंबाबाई देवीच्या मूर्तीची अशा पद्धतीने झीज होतीये आणि त्याबद्दल कारणं काय सांगितली जात आहेत?
आपल्याला माहिती आहे, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीची ही मूर्ती आहे, ही शेकडो वर्ष जुनी आहे आणि या मूर्तीचं सौंदर्य अबाधित राखण्यासाठी, अस्तित्व अबाधित राखण्यासाठी अनेक प्रयोग सध्या करण्यात येत आहेत. दोन वर्षापूर्वीच राज्य शासन आणि देवस्थान समितीच्या वतीनं याच मूर्तीवर रासा रासायनिक प्रक्रिया केली होती या मूर्तीचं अस्तित्व राखण्यासाठी. मात्र दोन वर्ष पूर्ण होतात न होतात पुन्हा या मूर्तीवर पांढरे डाग पडू लागल्याच्या माहिती श्रीपूजकांनी दिलेली आहे आणि ज्यांनी रासायनिक संवर्धन प्रक्रिया पूर्ण केलेली आहे त्यांनी ही कितपत योग्य केली असा प्रश्न या निमित्तानं पुढे येत आहे. खरं तर वर्षानुवर्ष या मूर्तीवर वेगवेगळे जे पूजा, अभिषेक आणि विधी झालेले आहेत, या विधींमुळे मूर्तीची मोठ्या प्रमाणात झीज झालेली आहे. मूर्तीवर ज्या ज्या खुणा अस्तित्वात होत्या त्या आता हळूहळू नष्ट होत असल्याची भीती श्रीपूजकांनी खरं तर व्यक्त केलेली आहे. जेव्हा रासायनिक संवर्धन प्रक्रिया झाली त्यावेळी सुद्धा मूर्तीच्या डोक्यावर किंवा मस्तकावर शेष नाग असल्याचं काही लोकांनी सांगितलं होतं, पण रासायनिक संवर्धन प्रक्रिया झाल्यानंतर किंवा ही प्रक्रिया पूर्ण करत असलेले जे अधिकारी आहेत यांनी त्या मूर्तीवर शेषनाग नसल्याची माहिती सुद्धा समोर आणली होती. त्यामुळे देवस्थान समिती, अधिकारी आणि पुन्हा श्रीपूजक असे तीन वेगवेगळे मतप्रवाह या निमित्तानं समोर आले होते. आता पुन्हा एकदा हाच मुद्दा समोर आलाय की मूर्तीवर पांढरे डाग किंवा चट्टे दिसत आहेत, त्यामुळे ही रासायनिक प्रक्रिया किती पूर्ण झाली, किती योग्य रीतीने झाली या याची चौकशी करावी असे श्रीपूजक यांनी आपलं म्हणणं आता राज्य शासनासमोर मांडलेलं आहे. मूर्ती खरोखरच व्यवस्थित आहे का की आणखी त्याच्यावर कोणती प्रक्रिया पूर्ण करावी लागते का, या संदर्भात देवस्थान समिती न अहवाल तयार करणं गरजेचं आहे, त्यांनी बोलणं गरजेचं आहे. मात्र यावर देवस्थान समितीच्या वतीनं कुठलाही कुठलेही स्टेटमेंट समोर आलेलं नाही आहे. देवस्थान समितीचे अध्यक्ष Kolhapur चे जिल्हाधिकारी असतात, जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं मात्र कोणतंही स्टेटमेंट अद्यापही समोर आलेलं नाही आहे. मात्र मुनीश्वर जे आहेत, जे श्रीपूजक आहेत, यांनी जो दावा दाखल केला आहे, यांनी हे प्रकरण जे समोर आणले, त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आता पुन्हा महालक्ष्मीच्या मूर्तीवर हे चट्टे पडत आहेत, त्यामुळे मूर्तीचं अस्तित्व राखण्यासाठी आता ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे.
नक्कीच रणजित, तेव्हा झीज का होतीये याची कारणं शोधायला हवीत, रासायनिक संवर्धन प्रक्रिया फेल का झाली याची कारणं देखील शोधायला हवीत आणि आता ही झीज थांबवण्यासाठी काय करायला हवं त्यासाठी तातडीचे उपाय देखील शोधायला हवेत. रणजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.